I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. माळवाडीतील आदिवासींचं जलसमाधी आंदोलन, रस्ता आणि पाण्यासाठी जीवाची बाजी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का number one news channel Pawan Hanmante के साथ Maharashtra Police News चौबीस.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील माळवाडीतील आदिवासींनी रस्ता आणि पाण्यासाठी आज पेण येथील भोगावती नदीपात्रात जलसमाधी आंदोलन छेडलंय. गेल्या दोन वर्षापासून मंजूर असलेली जलजीवन मिशन योजना आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता प्रकल्प अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळे महिलांना दूषित तलावातून आणि जंगलातील खड्ड्यातून पाणी भरावं लागतंय. रस्ता नसल्यामुळे एका गरोदर महिलेला वेळेवर रुग्णालयात नेता आलं नाही आणि तिचं बाळ दगावलं, असा आरोप स्थानिकांनी केलाय. या पार्श्वभूमीवर ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे यांच्यासह शेकडो आदिवासी स्त्री पुरुषांनी आंदोलनात सहभाग घेतला. अखेर प्रशासन हरकत घेऊन दोन दिवसात पाण्याची सोय आणि सोळा मे पासून रस्ता काम सुरू करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र ठोस कारवाई न झाल्यास संबंधित विभागाच्या कार्यालयांना टाळं ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय.
हे घ्या, हातात घ्या हे.
नाही अजिबात ना. रस्ता पण खराब होता. मग तिथनं आम्ही तिला घेऊन इकडं खाली निघालो, पाठीवर घेऊन गेलो तिला आम्ही. ना रिक्षा नाही, काय नाही. तर आम्ही रिक्षाला बोलवत होतो, ॲम्ब्युलन्स बोलवत होतो, तरी ॲम्ब्युलन्स पण नाही ना. तिचा मग ते बाळाचा पोटामध्येच काय हे झाला ना, मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथं डॉक्टर बोलले का बाळाचा ठोका नाही. मग आम्हाला अलिबागला पाठवला. तिथं गेलो तर तिथं तसेच बोलले. मग आमच्याकडे काही इलाज राहिला नाही आता.
जोपर्यंत रस्त्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहणार. बुडलो मेलो तरी चालेल. आता आता जी प्रशासकीय यंत्रणा तत्परता दाखवते, दहा दिवसापूर्वी किंवा गेल्या सहा तत्परता दाखवते, तर ही
मावशी, रस्ता आहे का तुम्हाला?
नाही.
रस्ता नाही, पाणी
रस्ता नाही, पाणी पण नाही.
आत-
आम्ही म्हातारे कुठं जायच्या पाण्याला?
मग आता जो बा कोणाचा तरी पोरगा का डिलिव्हरी झाली होती, तिचा बाळ गमावलं, ते कसं काय?
रस्ता नाही.
हा.
रस्ता नाही, घ्यायला टाइम झाला.
गाडी नाही, काय नाही होती. घ्यायला टाइम झाला, रस्ता नाही.
गाडीच भेटली नाही,
नाही.
गाडीच भेटली नाही.
नाही गाडी भेटली.
मग कशी काय झाली डिलिव्हरी ती?
रस्ता नाही तर मग कसा काय जायचा? हा,
आणि पाण्याचं कसं काय?
पाणी पण नाही,
येतच नाही.
अजिबात पाणी नाही.
हे आहे मालेवाडी आदिवासी दोन आजी आहेत, त्यांनी त्यांची व्यथा मांडली की पाणी नाही आणि रस्ता नाही.
हो, मग फाट्या फा, फाट्याकडे तिकडं कुठं ग- पाणी हाणायला जा जायचं आम्ही?
म्हणजे लांब आहे का?
हा, मग हमरापूर फाटा किती लांब आहे, तिथून आम्हाला पाणी येईल का डोंगराला?
माणुसकीची भीक नको. आदिवासीच्या पैशाचा भ्रष्टाचार करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांची चौकशी करा. ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अभियंत्यांची चौकशी करा.
चौकशी करा, चौकशी करा.
अरे कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
इथे
दादा, आपण आज जलसमाधी घेण्यासाठी पाण्यामध्ये उतरलात, आपला निर्णय ठाम आहे. प्रशासनाची लोक कोण इथं आलेली आहेत का?
आतापर्यंत प्रशासनाचा कोणताही प्रतिनिधी इथे आलेला नाही, शिवाय पोलीस. नेहमी हेच होतं की जे महसूल विभागाचे अधिकारी किंवा इतर विभागाचे अधिकारी गुन्हे करतात, चुक्या करतात आणि पोलीस आणि आंदोलन करते किंवा जे काही गरजवंत आहेत त्यांना समोरे जावं लागतं. आता सुद्धा पोलिसांव्यतिरिक्त इथे कोणी नाही. इथे आम्हा सगळ्यांना हॅलो आम्ही सगळे इथे आलेलो असताना सुद्धा किंवा दहा दिवस अगोदर नोटीस देऊन सुद्धा पेणच्या तहसीलदारांना गरज वाटली नाही की एक साधी मीटिंग घ्यावी. निषेध करतो अशा तहसीलदारांचा मी. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे जे अभियंता आहेत त्यांचा निषेध करतो आणि जे सार्वजनिक बांधकाम मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागाला गौरविले आहे की चांगलं काम केलं, मुख्यमंत्री साहेब हेच का ते चांगलं काम? आदिवासींच्या नावाचे ठेके घेतात आणि त्यांचे कामही करत नाहीत. मालवाडीचं सुद्धा तसंच झालेलं आहे. या प्रशासनाने म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने नोव्हेंबर महिन्यामध्ये रामेश्वर कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला रस्त्याचा ठेका दिलेला आहे आणि आता सहा महिन्यात त्यांनी काम पूर्ण करायचं होतं. आठ महिने झाले तरी साधा इकडचा तिकडे दगड हलला नाही. म्हणजे काय करायचं, आदिवासीच्या नावाने निधी घ्यायचा आणि तो लाटायचं काम ही सार्वजनिक बांधकाम विभागाची यंत्रणा करत आहे. आणि अशा यंत्रणेला तुम्ही शंभर दिवसाच्या कार्यक्रमात चांगला पुरस्कार देताय, ही शर्मेची बाब आहे.
आम्ही ह्या सगळ्यामध्ये निश्चितच जोपर्यंत म्हणजे आज जो आंदोलन सुरू केलंय जलसमाधीचं, इथून आम्ही कोणीही तोपर्यंत हलणार नाही जोपर्यंत मालवाडीला पाणी येत नाही, जोपर्यंत मालवाडीच्या रस्त्याला कामाची सुरुवात होत नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्य अभियंत्यांवर कारवाईचं आश्वासन मिळत नाही, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईचं आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत.
अ, ताई, आज आंदोलन होतं जलसमाधीचं, काय सांगाल त्याबद्दल?
जलसमाधीचं आंदोलन होतं आणि ही वेळ प्रशासकीय यंत्रणांनी आमच्यावरती आणली की आदिवासी भागातले रस्ते करायचे झाले जे प्रशासनाकडनं मंजूर झालेले आहेत ते करायचे झाले की सगळ्या विभागाच्या मंजुऱ्या लागतात, पण जिथे जिथे ह्या क्वारी सुरू झालेल्या आहेत तिथे मात्र कुठल्याही परवानग्यांशिवाय रस्ते होतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं आता आमच्या मागण्यांची पद्धत बदलली पाहिजे. आता आमची मागणी अशी आहे की जिथे जिथे आदिवासी वाड्या आहेत तिथे क्वाऱ्या सुरू करा, म्हणजे यांचे रस्ते होतील. कारण क्वारीवाल्यांसाठी सगळे नियम धाब्यावर बसून रस्ते होत आहेत. ही पेणमधली वस्तुस्थिती आहे. कुठलीही नोटीस त्या क्वारीच्या मालकाला जात नाही, काही नाही, काही नाही. कुठलाही फॉरेस्टचा अधिकारी तिथे फिरकत सुद्धा नाही की किती झाडं तोडलीत, कसा रस्ता केलाय. दिवसभर पाचशे सहाशे ट्रक्स तिथनं चालत असतात, कुणाला काही फरक पडत नाही. मग माझी आता मागणीच अशी आहे की आता प्रत्येक वाड्यांवरती क्वाऱ्या सुरू करा, जेणेकरून या बिचाऱ्यांना रस्ते तरी मिळतील. इतकी नामुष्की आमच्यावरती आलेली आहे, कारण या विभागांची मानसिकता जी आदिवासी बांधवांबद्दल आहे, कारण यांच्याबद्दल आवाज उठवताना आमचे आमदार दिसत नाही, खासदार दिसत नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला तरच यांचे प्रश्न समोर येतात. ही वस्तुस्थिती आहे आणि हाच मुजोरपणा संबंधित अधिकाऱ्यांना आलेला आहे आणि म्हणून ही व्यवस्था अशी एवढी आळसटलेली आहे. त्याच्यामुळे आजची जलसमाधी आम्ही जरूर घेतली इथे, पण वेळ आली तर यांची कार्यालयांना टाळं ठोकायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
ताई, अ, तुम्ही म्हणालात की अ, आदिवासी वाड्यांवर क्वाऱ्या चालू करा, अ, म्हणजे तिथं रस्ते होतील. मग या अधिकाऱ्यांची कुठेतरी लागेबांधे आहेत असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के तिथे फिरकायला जात नाही. कित्येक तिथे अर्ज पडलेले आहेत, लोक सांगतायत की बाबा आमच्या घराला तडे गेलेले आहेत, तिथे वन विभागाची जागा आहे, तिथून ह्या रस्त्याची वाहतूक सुरू आहे, माल वाहतूक सुरू आहे, तिथे ढुंकुनी बघायला जात नाही. लोक सांगतात कारवाई करा, वन विभागाला सांगतात कारवाई करा, बंद करा, पण तिथे कुणीही ढिंकून जायला बघत नाही. सगळ्यांचा छुपा पाठिंबा आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप. मग असे नियम ढाब्यावर बसून जर क्वाऱ्यांचे रस्ते होत असतील तर मग आम्ही पण क्वाऱ्यांचीच मागणी करतो.
धन्यवाद.
प्रश्न असा आहे की रायगड जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, मग इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की आठ आठ महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि आठ महिने म्हणजे सहा महिने काम करायची ता हे आहे, मुदत आहे, आठ महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले, तसं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन नऊशे शहाण्णव कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाही आहे. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत. त्यामुळे आज ह्या मालवाडीच्या निमित्ताने जर तुम्ही म्हणजे प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला जर तो रस्ते आणि पाणी जर सुरू केले नाही मालवाडीचं, तर आम्ही पाणी पुरवठा विभागाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत.
आज जलसमा दादा, आज जलसमाधी आंदोलन होतं, अ, शासकीय विभागाचे सर्व अधिकारी इथं आले होते. अ, तुम्हाला नेमकं काय आश्वासन दिलं?
मला त्यांनी आज सांगितलेलं आहे की उद्या सकाळपर्यंत मालवाडीचं पाणी सुरू होईल आणि आज संध्याकाळी चार वाजता तहसील कार्यालयात मीटिंग लावलेली आहे तहसीलदारांनी, तिथे सोळा तारखेला मालवाडीच्या रस्त्याचं काम सुरू करू अशा पद्धतीचं लेखी पत्र द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि त्यांच्या विनंतीवरून थोडे दिवस त्यांना मुदत देतोय, दोन तीन दिवसाची, मात्र दिलेला शब्द पाळला नाही तर हेच आदिवासी लोक सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय बंद करतील हा इशारा त्यांना दिलेला आहे.
धन्यवाद.
नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसला वर्क ऑर्डर दिली यांनी,
ह्याला कुठे जस्टिफिकेशन होऊ शकत नाही. अमित शाह येतो, कुठलं टेंडर नाही, कुठलं काही नाही, कुठली प्रोसेस फॉलो न करता हेलिपॅड बनतो दीड कोटीचा.
एक कोटी एकोणचाळीस लाख.
गोरगरिबांचे रस्ते का नाही करत तुम्ही? एका माणसाच्या जेवणासाठी एक वेळच्या दीड कोटी रुपये सगळे नियम धाब्यावर बसून करता. शेवटी नामुष्कीची पाळी येते की तुम्हाला ते टेंडर रद्द करायला लागतं. मग आदिवासींच्या बाबतीत ही गोष्ट का नाही घडत?
ते फॉरेस्टमुळेच आपल्याला काम नाही
सरळ प्रश्न आहे
सर, मग
सुरू करायचं, दुसरा कुठला
साहेब, माझा
फॉरेस्ट एक एक मिनिट मॅडम, एक मिनिट,
विषय नाही आहे.
आरोप आहे यांच्यावर.
आठ महिने काय करत होते सांगा? आठ महिने ऑर्डर दिलेली आहे, वर्क ऑर्डर, आठ महिने
तुमच्या ठेकेदारांना ते काम सुरू करायला नको म्हणून तुम्हाला उलटी परवानगी नकोय फॉरेस्टची, कारण एकदा परवानगी मिळाली काम चालू करायला लागणार.
त्यासाठीच हे केले. आणि हे हा फक्त मालवाडीचा विषय
वर्क
माझा हा
नाहीये तहसीलदार साहेब,
ऑर्डर झाली आणि
आरोप आहे,
हा मालवाडीचाच विषय
काम नाही करत असं नाही हो.
माझा हा आरोप आहे साहेब,
नाहीये, अजून तेरा वाडे आहेत, अजून तेरा आदिवासी वाडे आहेत,
असं नाहीये.
वर्क ऑर्डर झाली आणि काम करायचं नाही आम्हाला
यांना विचारा. म्हणजे हे प्रातिनिधिक आहे, पण
मग मला एक
असं नाही आम्हाला.
अशा तेरा वाड्या आहेत.
सांगा, परिपूर्ण प्रस्ताव कधी पाठवायला लागणार आपण? सगळ्या मंजुऱ्या घेऊन मंजुरीसाठी प्रस्ताव का पाठवत नाही? तुम्हाला माहिती होतं ना रस्ता कुठून चाललाय? आदिवासी एकजुटीचा कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? लढेंगे लढेंगे.
आदिवासीच्या जीवाशी खेळणाऱ्या पीडब्ल्यूडीच्या अभियंत्यांवर गुन्हे दाखल करा.
आज आपण बघत आहात भोगावती न- नदीमध्ये अ, पेण तालु पेणमधील भोगावती नदी आणि या ठिकाणी आदिवासी बांधव आज जलसमाधी घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या मागण्या आज एवढ्याच आहेत की त्यांना रस्ते, पाणी आणि ज्या काही त्यांच्या सुखसुविधा आहेत त्या त्यांना मिळाल्या पाहिजे, ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. परंतु पी डब्ल्यू डी खात्याचे अधिकारी आज इथेही एकही कोणी उपस्थित नाही. पोलीस पोलीस प्रशासन इथं उपलब्ध आहे. आदिवासींचं एकच माग मागणं आहे, म्हणणं आहे की ज्या आम्हाला सुखसुविधा दिल्या होत्या त्या पूर्ण करा. रस्त्यासाठी त्यांनी मागणी केली होती, रस्ता अ, झाला नाही, अपुरा झाला आणि त्या अपुऱ्या रस्त्यामुळं आज एका महिलेचं बाळ हे अ, गमावलेलं आहे. हा आक्रोश आदिवासींचा आजच नाही तर अनेक वर्षापासून हा आक्रोश आदिवासींचा आहे. असंच ह्या आदिवासींच्या जीवावर अ, बेतलं जातं आहे किंवा त्यांना कुठंतरी डावललं जातं आहे. मग आदिवासी हे माणसं नाहीत का? त्यांच्या सुखसुविधा आत्तापर्यंत प्रशासन त्यांना का देत नाही? आज ह्या आदिवासींच्या बरोबर संतोषदादा डाकर ग्राम समृद्ध स- समृद्ध अ, संघटनेच्या माध्यमातून हा त्यांच्याबरोबर आहेत आणि आपण पाहू शकता की ते पाण्यामध्ये उतरलेत. जोपर्यंत त्यांना त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ते पाण्यातून हलणार नाही, असं स- या आदिवासी बांधवांचा ठाम निर्णय झालेला आहे. आपण बघू शकता सर्व आदिवासी बांधव पाण्यामध्ये उतरलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांनी त्याची पाठ थोपटली ना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यांनी खूप मोठं काम केलंय. तुम्ही काय काम केलं ते आता तुमच्या मागे लागतोय.
मी रायगड जिल्हा उपसंपादक महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.